नमस्कार, Radhika Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मस्त असं हेल्दी cerelac. तर 6 महिन्याच्या बाळापासून ते 18 महिन्याच्या बाळापर्यंत बाळाला आपल्याला ते देऊ शकता तुम्ही. असं cerelac आपण हेल्दी बनवत आहोत. तर इथे मी नाचणी हे केलेली आहे, भिजत ठेवली होती. तर 10 ते 12 तास आपल्याला नाचणीला भिजावं द्यावं लागतं. थोडीशी हाताला कडकच लागती, पण भिजल्याच्या नंतर मी त्याला परत बांधून ठेवलं. आपण जसे मटकीला मोड येण्यासाठी ठेवतो तसंच ठेवलं होतं. तर बघा एकदम पांढरे शुभ्र असे मोड आले दिसतात ते. आणि थोडंसं आपण 1-2 तास नंतर परत ठेवलं त्याला झाकून. तर नाचणी खूप हेल्दी आहे आणि लहान मुलासाठी पण एकदम बाळ असं गुटगुटीत राहते आपलं, किंवा झोप चांगली लागती, शांत झोप लागती हे cerelac खाल्ल्याच्यानंतर. तर हे cerelac तुम्ही नक्की बनवून द्या तुमच्या बाळाला. आणि एक काळजी नक्की घ्यायची cerelac बनवताना लेकराला, की ती वाटी एकदा उकळून घ्यायची पाण्यात चांगली, ज्याच्यात आपण कालवणार आहोत किंवा खाऊ घालणार आहोत लेकराला. चमचा आणि वाटी चांगली आधी उकळून घ्यायची आणि नंतर त्याच्यात थंड झाल्याच्यानंतर मग आपल्याला cerelac शिजून द्यायचं आणि 5 ते 6 मिनटं आपल्याला चांगलं शिजून घ्यायचे. तर इथे एक वाटी मखाना घेतलेला आहे, एक वाटी चण्याची डाळ छोटी वाटी, एक मोठी वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत, मुगाची डाळ घेतलेली आहे, मसूरची डाळ, बदाम, थोडेसे शेंगदाणे. हे सर्व खूप हेल्दी आहे बाळाला खाण्यासाठी. तर हे सर्व मिश्रण मी आता एका कढईमध्ये घेत आहे. आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तुरीची डाळ, सर्व डाळी घ्यायच्या. थोडीशी तुम्ही उडदाची पण टाकू शकता, पण ती जरा जास्त पचायला जरा जड असती म्हणून मी नाही टाकली. कोणी कोणी ती डाळ पण टाकते उडदाची. तर स्वच्छ आपल्याला 3 ते 4 पाण्याने, जोपर्यंत आपलं पाणी एकदम स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपल्याला डाळ चांगली हातानं रगडून अशी धुवून घ्यायची. बाळासाठी आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण ते पचायला पण एकदम हलकं राहते आणि पोट भरते थोडंसं 2 चमचे खाऊ घातले की. तर घरी बनवतो त्याच्यामुळे आपल्याला स्वच्छता पण तेवढी पाळावं लागणार आहे. इथे मी कॉटनच्या कपड्यामध्ये आपल्याला ते डाळ धुतलेली काढून घेतली आणि ती आता कोरडी करून घ्यायची आपल्याला एकदम चोळून चोळून, म्हणजे वाळायला जास्त वेळ लागणार नाही. आणि थोडंसं असं मी पंख्याच्या ह्याच्यात 2 ते 3 तास असं पसरवून ठेवलं होतं. आता इथे मखाने भाजून घेऊ आपण आधी. मखाने पण आपले छान भाजले बघा. आता काढून घेऊ. आता जी आपली नाचणी आहे ती नाचणी आपण आता चांगली सुकलेली आहे, भाजून घेऊ. तर प्रत्येक दाणा आपण हे करून बघायचा, दातानं चावून बघायचा, जोपर्यंत कडक नाही लागत तोपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. कारण असं भाजताना आपल्याला वाटतं की हे भाजलं असेल, कलर बदलला आहे, पण ते दातानं चावून बघायचा. जेव्हा असं कटकन आवाज येईन चांगलं तुटलेला, तेव्हाच आपल्याला समजायचं की ते चांगलं भाजले म्हणून.
तर इथे मी सर्व मिश्रण हे पण डाळी आपल्या डाळी तांदूळ आपलं सगळं भाजायला टाकलेलं आहे. तर खूप छान आता एकदम जास्त दिसते बघा, कढई भरून अर्धी कढई तर ते दिसते आणि भाजल्याच्या नंतर एकदम कमी होते ते. अप्रतिम असं आपलं cerelac झालेलं आहे. नक्की तुम्ही पण असंच बनवा, खूप आवडले त्यांना पण. तर इथे नाचणी आणि हे सर्व आपण भाजून थंड करून घेतलेले आहे. आता आपण एक बारक्या भांड्यामध्येच वाटायचं, कधी पण बारक्या भांड्यात एकदम छान फाईन असं वाटलं जाते. तर बारक्या भांड्यात मी नाचणी वाटून घेते. नाचणी बघा आपली पहिल्यासारखी दिसत होती, एकदम कलर चेंज, त्याला असं मोड आलेले पण दिसत नव्हते, कारण ते भाजल्याच्या नंतर परत जशाला तशी त्या तिच्या पहिल्या मोडमध्ये येत असती. तर एकदम बारीक अशी मी नाचणी वाटून घेतलेली आहे. आता असं एक एक करून मी आपलं बारीक फाईन असं वाटून घेऊ. जेवढं बारीक वाटसान तेवढं ते शिजायला पण लवकर हे होईल, टाईम नाही लागणार आणि बाळाला पचायला पण हलकं जाईल. मखाना पण बारीक वाटून घेतलं बघा. आणि हे सर्व मिश्रण तुम्ही चाळून घ्यायचं तर चाळून पण घेऊ शकता. आता हे मिश्रण पण आपण एकदम बारीक असं वाटून घेऊ. याच्यात तुम्ही अक्रोड पण टाकू शकता थोडेसे, 10 ते 12 अक्रोड असले तर अजून चांगलं. मला भेटले नाही इथं, त्याच्यामुळे मी नाही टाकली. खूप छान आणि एकदम मस्त असा वास येत आहे वाटताना. हे दुसरं भांडं पण मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर हे आता आपल्याला एकाच भांड्यात सर्व बसत नव्हतं म्हणून मी छोटे छोटे भांड्यामध्ये एकदम बारीक बारीक असं काढून घेतलेलं आहे, कारण ते आपल्याला बारीक वाटणं पण गरजेचं होतं आणि सर्व एकदम वाटून पण घ्यायचं होतं. तर आता हे असं तरी मिक्स होणार नाही, तर आपण परत एक मोठ्या भांड्यामध्ये टाकून चांगलं असं मिक्स करून घेऊ, कारण भांड्यात टाकल्याशिवाय ते चांगलं मिक्स होणार नाही. तर कढईमध्ये पण नाही होत असं, तर एक जीव होते असं जर मोठे भांड्यात टाकलं तुम्ही तर. तर आपण मोठ्या भांड्यात टाकून त्याला एकदा चांगलं फिरून घेऊ. किंवा छोट्या भांड्यामध्ये टाकलं तरी चालते. तिथंच एक साईडला मी बारीक वाटून टाकत आहे, म्हणजे छान मिक्स पण होते आणि एकसारखा असा कलर दिसते. एकीकडं कुठं काळं कुठं पांढरं असं त्याला हे नाही दिसलं पाहिजे, म्हणून मी परत एकदा त्याला फिरवून घेते.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर नक्की करा. तर ह्यावेळेस थोडंसं काम जास्त होतं, ब्लाऊज पण होते शिवायला आणि हे पण ऑर्डर पण होते, अजून जिऱ्याची पावडरची पण ऑर्डर होती आणि जरा कामं पण होती बाहेरची बी. मंगळागौरीचे याचे जरा मेंबरशिप घेतल्यामुळे ते करावं लागतात थोडेसे, त्याच्यामुळे मला बनवायला थोडासा उशीर झाला, नाही तर ऑर्डर खूप दिवसापूर्वी आलेली आहे सॅरेलॅकची. आणि एक असं जेवण झाल्याच्यानंतर चूर्ण बनवायचं ते पण मी बनवलं होतं, त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. तर यूट्यूबला टाकलेलं नाही, मी यूट्यूबला टाकते, इंस्टाग्रामला टाकलेलं आहे. तर आता परत एक ऑर्डर आलेली आहे, त्याचा पण बनवलेला आहे व्हिडिओ मी. तर आपलं सॅरेलॅक तयार आहे बघा. आणि बंद हवेच्या डब्यातच तुम्हाला भरून ठेवायचं पूर्ण थंड झाल्याच्यानंतर. आणि थोडं थोडं एक छोट्या डब्यात तुम्ही बाहेर काढून ते रोज हे केलं तरी चालते, कारण उघडझाप केल्याच्यानंतर ते हे होते, त्याची शेल्फ लाईफ थोडीशी कमी होण्याची शक्यता असते, कारण थोडंसं टेस्ट कमी लागते त्याचे. मग बंद हवेच्या डब्यामध्ये ठेवलं तर ते अजून चांगलं राहतं आहे. आणि थंड झाल्याच्या नंतरच भरून ठेवायचं, कधी पण गरम गरम नाही ठेवायचं. खूप छान बघा बघा एकदम मस्त आपलं हेल्दी असं सॅरेलॅक तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर नक्की करा. आवडलं का सॅरेलॅक? मग आवडलं असेल तर एक कमेंट नक्की करा, कमेंट, कारण मला मेहनत लागते खूप व्हिडिओ बनवायला आणि त्या मेहनतीसाठी फक्त एक लाईक करा.